वैष्णवीचा दीर आणि सासऱ्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वैष्णवीची सासू, पती आणि नणंदेला एक दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. त्यामुळे वैष्णवी आत्महत्येप्रकरणी आज वैष्णवीचा सासरा आणि दीरावरती सुनावणी पार पडली. या दरम्यान वैष्णवीचा दीर आणि सासऱ्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
तेवीस तारखेला लग्न झालेलं आहे. तेवीस तारखेनंतर मुली ह्या वैष्णवीच्या नावाची तेवीस दोन हजार तेवीसला लग्न झाले. तेवीस नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी हिच्या घरच्यांनी विकली आहे. तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली, तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे. मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल का त्या मुलीला? वळ जे तिच्या शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडेंट्स मधले आहेत, कशाचे आहेत, ह्याच्याबद्दलचा संपूर्ण तपास हा आता पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे मारहाण केली, तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं. पाची आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्याचा असल्यामुळे तिने तो आतून ह्यांनी दार तोडून तिची सुटका केलेली आहे.
याबाबत वैष्णवीचे मामा आणि काका यांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत त्याही पाहूयात.
आरोपी हा आरोपी असतो. जो गुन्हेगार आहे तो कधी क कबूल करणार आहे का मी गुन्हा केला आहे म्हणून? आमची मुलगी गेली, मुलगी गेल्यानंतर आम्हाला न्यायदेवतेवरती विश्वास आहे. पोलीस त्यांचा योग्य पद्धतीने तपास करतायत. पोलीस त्याचा ब तपास करून निर्णय घेतील. आणि ते जे आरोप करतायत ह्यात काही तथ्य नाही आहे. हे आता आमच्या मुलीवरती जे शिंतोडे उडवतात ह्याचा मी जाहीर निषेध करतो या फॅमिलीचा. हे योग्य नाही आहे.
त्यांच्याकडे पाच कोटीची कुठली गाडी नाही आहे. जी एक मर्सिडीस आहे त्याच्यावर एक कर्ज आहे, लोन आहे. ती गाडी ओढून नेली होती असं ऐकलं होतं आम्ही. त्यावेळेला आमच्या भावाने मदत करून ती गाडी ती पुन्हा आणलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्या अशा पाच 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 कोटीच्या वगैरे गाड्या आमच्या माहितीने नाहीत.